बघा सर्व पाणी आपलं पटपट जात आहे. नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या प्रत्येकाच्या घरात बेसिन असतेच. आपण ज्यावेळेस भाज्या बनवतो त्यावेळेस आपण त्या स्वच्छ धुवून घेतो, त्यावेळेस त्याचा कचरा बेसिनमध्ये पडतो. जेवण झाल्यानंतर आपण भांडे पण घासतो, त्या भांड्याचा पण कचरा त्यामध्ये पडतो. हा सर्व कचरा बेसिनच्या पाईपमध्ये अडकतो, यामुळे आपलं बेसिन ब्लॉक होतं. या सर्व कारणांमुळे आपल्या बेसिनमध्ये पाणी साठून राहते, यामुळे पाईप सुद्धा लिकेज होतो. आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे, तुमचं बेसिन कधीच ब्लॉक होणार नाही, तुमचा पाईप पण लिकेज होणार नाही. भांडे माझे घासून झालेले आहे. आता मी बेसिन ब्लॉक झालेलं तुम्हाला दाखवते. बराच वेळ झालं हे बेसिन आपलं ब्लॉक झालेलं आहे. मी वरून पाणी सोडलं तरी पण ते जात नाहीये. आपलं बेसिन का ब्लॉक झालं मी याचं मुख्य कारण तुम्हाला सांगते. हा पाईप आहे, ह्या पाईपाला आहे ना एकदम अशा खाचा खाचा आहेत बघा सर्व, यातच आपला कचरा सर्व अडकून बसतो, म्हणून आपलं बेसिन ब्लॉक होतं. ह्या पाईपची क्वालिटी एकदम साधी आहे आणि प्रत्येक जण आहे ना हाच पाईप टाकतं, यामुळे आपले बेसिन ब्लॉक होते आणि वरती बेसिनमध्ये पाणी साठून राहते. आता मी तुम्हाला पाईप काढून दाखवते. बेसिन मधील सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा बेसिन मध्ये सर्व कचरा वरती या जाळीमध्ये राहिलेला आहे. आता आपण तो एका कॅरी बॅग मध्ये भरून घेऊ. हा पाईप बघा किती साधा आहे आणि याला हे नाही ह्या अशा खाचा आहेत ना, त्यामुळे भरपूर असा कचरा अडकतो आणि बघा यामुळे ना हा असा लिकेज पण होतो. 2-3 ठिकाणी असा बघा कसा खराब झाला. पाईपला खाचा जास्त असल्यामुळे यामध्ये भरपूर कचरा अडकतो, त्यामुळे आपल्या बेसिन ब्लॉक होतं. या पाईप ऐवजी आपण दुसरा पाईप आणलेला आहे. हा पण नवीन पाईप आणलेला आहे. बघा ह्या पाईपाला कुठेही खाचे वगैरे नाहीये, एकदम प्लेन पाईप आहे आणि मजबूत किती बघा तुम्ही, किती मजबूत पाईप आहे हा. हा कोहिनूर कंपनीचा पाईप आहे. कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानात गेलं तर तुम्हाला सहज भेटतो, पण आपण ते स्वतः सांगावं लागतं त्यांना. ह्या पाईपला कुठल्याही प्रकारच्या खाचा नाहीये, यामधून आपलं पाणी एकदम पटकन जातं, कुठेही पाणी अडकून राहत नाही. आता मी तुम्हाला हा पाईप बसवून दाखवते. आता मी पाईप बसवते. हे बघा पाईप बसून झालाय आपला. बघा हा पाईप किती मजबूत आहे बघा, एकदम प्लेन आहे बघा, कुठेही खाचा नाही काय नाही. हा पाईप आपला आतून बाहेरून एकदम असा प्लेन आहे, आपलं बेसिंग अजिबातही ब्लॉकेज होणार नाही, पाणी एकदम पटकन जाईल. या ठिकाणी बघा हा नाणी ड्रॉप आहे आपलं बेसिंगचं पाणी जाण्यासाठी. त्या नाणी ड्रॉपमध्ये ना दर 8 दिवसांनी ना एक खडा मीठ टाकायचं, एक असं मुठभर एक असं, कारण रात्रीचं आहे ना आपल्याला बारीक चिलट वगैरे असे चावत नाही.
रात्री झोपताना मीठ टाकला ना, आपण बेसिनचा वापर करत नाही ना, मग ते मीठ आहे ना पूर्णपणे तसंच राहतं आणि त्यातील किडे वगैरे आहे ना ते मरतात, त्यामुळे रात्रीचं टाकायचं असं. आणि हे झाकण बंद करायचं. या ठिकाणी आपला नवीन पाईप लावून झालेला आहे. आता बघा बेसिनमध्ये थोडंही पाणी अडकत नाहीये. बघा बघा सर्व पाणी आपलं पटपट जात आहे. हे बघा नवीन पाईपची कमाल. तुम्ही पण तुमच्या बेसिनला असा पाईप बसवा, कधीच ब्लॉक होणार नाही. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.